नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज आहे 2 ऑगस्ट 2025 आणि आज आपल्या अकाउंटमध्ये PM किसान योजनेच्या अंतर्गत जे आहे ते 2000 रुपये हप्ता म्हणजेच आपला 20वा हप्ता जमा होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हप्ता आला का मला कमेंट करून सांगायचा आहे. हप्ता आला नसेल तरी कमेंट करून सांगायचा आहे. तर तुमचे बरेचसे प्रश्न होते मला की ताई PM किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे. तर आता जो आहे तो आपल्याला आपल्या PM किसान योजनेचा हप्ता आजपासून सुरू झालेला आहे. तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला हे तुमच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. आता तुमच्या बऱ्याचशा अशाही कमेंट होत्या मला की ताई आम्हाला मागचे 2-3 हप्ते सुद्धा आलेले नाहीत. जसं आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला 18वा 19वा हप्ता आला नसेल तर तुम्हाला आत्ता 2 तारखेला म्हणजे 2 ऑगस्टला 18वा 19वा आणि 20वा असे 3 हप्ते येणार आहेत. म्हणजेच तुम्हाला 6000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या नागरिकांना 20वा हप्ता फक्त राहिलेला असेल यायचा आणि बाकीचे 19 हप्ते आले असतील त्यांना 2000 रुपये म्हणजे 20व्या हप्त्याचे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याचबरोबर आपले बरेचसे असेही शेतकरी बांधव आहेत ज्यांना 19वा हप्ता आला नाही, ना 19वा आणि 20वा अशा पद्धतीने 2 हप्ते येणार आहेत, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत. ज्यांना फक्त 20वा हप्ता येणं बाकी असेल त्यांच्या खात्यात 2000 जमा होणार आहेत. ज्यांना 19वा हप्ता आला नाही त्यांना 19वा आणि 20वा असे 2 हप्ते येणार आहेत, त्याचे 4000 जमा होणार आहेत. ज्यांना 18वा 19वा हप्ता आला नसेल त्यांना 19वा 18वा 19वा आणि 20वा असे 3 हप्ते जमा होणार आहेत, म्हणजेच 6000 रुपये जमा होणार आहेत. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची, जर तुम्हाला 1 वर्ष झाला हप्ता आलाच नसेल, काही कारणास्तव जर तुमचा तो हप्ता पेंडिंग असेल, KYC, DBT जे काही तुमच्या अडचणी असतील तांत्रिक त्या जर दूर झाल्या असतील तर तुम्हाला पूर्ण 1 वर्षाच्या अंतर जेवढा काही लाभ असेल तो 1 वर्षाचा तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला ह्या योजनेवर काय अडचणी आहेत तेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. नक्कीच तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत हा जो हप्ता आहे अशा पद्धतीने जमा होणार आहे आपल्या PM किसान योजनेच्या अंतर्गत, बरोबर. आता ही माहिती होती आपल्या PM किसान योजनेच्या अंतर्गत जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता मला ह्याच्यामध्ये जो प्रश्न आलेला होता की ताई आम्हाला या योजनेच्या अंतर्गत हप्ता मिळतच नाही, तर तुम्हाला सर्वांना मी मध्ये एकदा सांगितलं होतं की आपल्याला फार्मर ID काढायचा आहे. तर तुम्ही सुद्धा फार्मर ID काढला आहे का? जर फार्मर ID काढला नसेल तर तुम्हाला फार्मर ID काढणं आवश्यक आहे. जर तुम्ही फार्मर ID काढला नाही तर तुम्हाला कुठल्याही या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळणार नाही, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्या पलीकडे जाऊन जर सांगायचं म्हणलं तर तुम्ही जे मला विचारत आहात की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आम्हाला अजून आलेला नाही, तर जे लोक PM किसान योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असतील त्याच आपल्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. जर तुम्ही इकडे पात्र असाल तर तुम्ही या नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. आणि ज्यानंतर आपल्या PM किसान योजनेच्या अंतर्गत वितरण पूर्ण होईल त्यानंतर पूर्ण नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत त्यांची लिस्ट फायनल होईल, ती लिस्ट काढली जाईल आणि त्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत, नमो सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत तुम्हाला तो लाभ देण्यात येणार आहे. ही सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये अजून काही प्रश्न असतील, काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या देणारच आहोत. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा मला सांगायचा होता तो असा आहे की हा जो PM किसान योजनेचा जो हप्ता आहे, जो लाभ आहे, फक्त पात्र लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये येणार आहे. जर तुमच्या काही तांत्रिक कारणामुळे, कुठल्या अडचणींमुळे आणखी तुमचं DBT KYC जर झालं नसेल तर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. कारण आता प्रत्येक योजनेच्या अंतर्गत आपल्याला आधार सीडिंग आणि KYC करणं बंधनकारक आहे. हे केलं नसेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. जेवढेही शेतकरी बांधव आपले PM किसान योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा आज 2 ऑगस्टला मी सांगितल्याप्रमाणे हप्ता हे वितरण होणार आहे. नक्कीच तुम्हाला हप्ता आला तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि हाईप जरूर करा व्हिडिओला. परत भेटूया. धन्यवाद.